होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाची सापडे बोध करा. खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी साठे होऊ शकत नाही, परंतु त्यांच्या पावलावर पाऊल टाकत त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं जे काही ध्येय आहेत ते आपण आत्मसात करू शकतो, अशी सर्वांना विनंती या ठिकाणी करतो. कादंबऱ्या लिहून सुद्धा त्यांनी त्यांचंच नव्हे तर संपूर्ण या महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण भारताचं नाव या ठिकाणी रोशन केलं. अशा या अण्णाभाऊ साठे या ठिकाणी आपल्या परिवाराचा त्याग करून आपल्या समाजासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी एकवटले आहेत आणि म्हणून त्यांचं प्रतीक या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण गाजवलेलं आहे. खऱ्या अर्थानं पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर वसलेली नसून ही कष्टकरी कामगारी शेतकऱ्यांच्या तळहातावर वसलेली आहे, असे बजावून सांगणारे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे या ठिकाणी हे होते आणि त्यांची जयंती साजरी करण्यासाठी आपण एकत्रित आलात, त्याबद्दल या ठिकाणी सर्वांचे या महाले परिवारातर्फे व समस्त मातंग समाजाच्या परिवारातर्फे हार्दिक हार्दिक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. कोणाला काही मनोगत व्यक्त करायचं असेल तर करू शकतो.
छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीवीर लहुजी वस्ताद अहिल्याबाई होळकर, लोकमान्य टिळक, पंजाबराव देशमुख, महाराणा प्रतापजी, वाल्मिक ऋषी, रोहिदास महाराज, संत गाडगे महाराज, संत रूपलाल महाराज, संत ज्ञानेश्वर माऊली, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेबजी ठाकरे या सर्व महापुरुषांना माझा हजारो कोटी प्रणाम, हजारो कोटी प्रणाम. बंधूंनो, आज साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीची निमित्तानं आज ह्या मासरूळ नगरीमध्ये, आज गजघाटामध्ये, आनंदाच्या भारामध्ये मातंग समाजाच्या वतीनंच नव्हे तर सर्व गावकऱ्याच्या वतीनं आज साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती आपण साजरी करत आहोत. तर बंधूंनो, मी सुद्धा जादा बोलणार नाही, कारण हे महापुरुषाच्या जयंती चालूच राहणार आहे. आणि माझी विनंती सर्वांना की ही जयंती आपली महापुरुषांची तुमच्या आमच्या हातून घडो, हीच माझी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि ह्या ठिकाणी जमलेले सर्व गावकरी, पत्रकार बांधव, माझे वडीलधारी मंडळी, माझे तरुण मित्र आणि मीडियावाले, तर बंधूंनो, आज खरोखर म्हणजे आज आनंदाचा दिवस. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी तुम्ही आम्ही एकत्र आलात आणि एकी दाखवली गावकऱ्यांना सर्वांना. ही माझी एकी दाखवल्याबद्दल सर्वांचं मी अभिनंदन करतो, स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अण्णाभाऊ.
मज सांगून गेले भीमराव या पद्धतीनं आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली वाहणारे, ज्यांची जयंती आज आपण मोठ्या थाटामाटात या ठिकाणी साजरी करत आहोत. आपेगावसारख्या छोट्याशा गावामध्ये त्यांचा जन्म झाला. दीड दिवस शाळेत गेलेला हा माणूस आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी 300 किलोमीटरचा प्रवास करून मुंबईसारख्या ठिकाणी जातो आणि त्या ठिकाणी जाऊन सुतगिरी कामगार असेल, कलरिंगचं काम असेल, असे बरेचसे कामं त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये केले आणि शोषित वंचित समाजाला आपल्या लेखणीतून न्याय देण्याचं काम त्यांनी आपल्या हयातीत केलं. अण्णाभाऊ साठेंनी जे गोरगरिबांचे दाते होते किंवा गोरगरिबांमधील जे लोकांचे चांगले कार्य होते ते त्या आपल्या लेखणीतून त्यांनी समाजासमोर मांडले. त्यामध्ये त्यांच्या कादंबऱ्या, फकीरा कादंबरी असेल, असे साहित्य त्यांनी पार आपल्या देशा पार आपल्या साहित्यातून आपल्या या देशाचं नाव लौकिक केलं. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ त्यांनी चालवली. गोरगरीब जनतेचा आवाज त्यांनी आपल्या लेखणीतून उमटवला. आज त्यांची जयंती, त्या जयंतीच्या निमित्त मी आपल्या सर्वांना त्यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो.
साहित्य.
धन्यवाद.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीवीर लहुजी सावळे, महात्मा ज्योतिबा फुले या सर्व महामानवांना अभिवादन करून आज आपण साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपल्या गावातील सर्व नागरिक, समाज बांधव येथे एकत्र जमा झाले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि पुढील कार्यक्रम.